Hello, hi and welcome. Mission नवोदयमध्ये पुन्हा सर्वांचे ह्या ठिकाणी स्वागत आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण बघणार आहोत ह्या ठिकाणी Measurement. Measurement म्हणजे मापन. मापन कोणत्या कोणत्या गोष्टीचं होत असते बघा. कोणत्या गोष्टीचं होत असते मापन? मापन होते लांबीचं, लेंथ. कशाचं होतं? लेंथ. ठीक आहे, लांबी याचं मापन करतो आपण, बरोबर आहे. म्हणजे मीटरनी करतो आपण. एका गावावरून दुसऱ्या गावामध्ये जाणारा अंतर, कापडाची लांबी. ठीक आहे. एखादी वस्तू आपल्याला जर घ्यायची असेल, मोजपट्टीनं आपण जे मोजतो ते असते ते लेंथ, लांबी. ठीक आहे, पहिलं झालं. दुसरं झालं आपलं, आपण काही वस्तू किलोग्रॅमवर, किलो काट्यावर आपण काय करतो? मोजत असतो. मोजत असतो की नाही? ठीक आहे. म्हणजे काय करतो आपण? वजन करतो. ठीक आहे, वजनानं काहीतरी आपण गोष्टी मोजतो. ओके, ते वजनानं मोजतो आपण. तांदूळ आहे, गहू आहे, भाजीपाला आहे, इतर वस्तू काही. ठीक आहे, आपण वजनानं मोजतो. ठीक. दुसरी गोष्ट, तिसरी म्हणजे लिक्विड फॉर्म जे असते आपलं, काय लिक्विड फॉर्मच्या ज्या वस्तू असतात. ठीक आहे, लिक्विड फॉर्म म्हणजे द्रवपदार्थ. द्रवपदार्थ लिक्विड फॉर्म को भी हम गिनते हैं. तो बेटा हा जो मोजतो आपण तो मोजतो आपण लिटरनी. हा वस्तू आपण ग्रॅम स्टँडर्ड युनिट त्याचा, मग त्याला म्हणतो नंतर किलोग्रॅम. 100च्या 1000च्या वर झाल्यानंतर त्याला किलोग्रॅममध्ये म्हणतात त्याला. ओके, स्टँडर्ड युनिट आहे याचा मीटर. स्टँडर्ड युनिट मीटर. हा मीटरनं आपण मोजतो. मग 1000 मीटर झाले म्हणजे काय म्हणतो त्याला आपण? त्याला म्हणतो आपण 1 किलोमीटर. हे 1000 झाले ग्रॅम म्हणजे त्याला म्हणतो आपण 1 किलोग्रॅम. मग एक पूर्ण 1000 मिलीग्रॅम, 1000 मिलीलिटर, 1000 मिलीलिटर झाले तर त्याला म्हणतो आपण 1 लिटर. हे काही स्टँडर्ड ह्या ठिकाणी मापं दिलेले आहेत. याच्यावरून तुम्हाला कल्पना आली असेल की जर आपल्याला लांबी मोजायची असेल तर आपण मोजपट्टी घेतो. आपल्याला जर वजन करायचं असेल तर आपण किलोग्रॅमचा आपण वापर करतो, बरोबर आहे, वजन काट्याचा वापर करतो. दूध घ्यायचं असेल, आपल्याला तूप घ्यायचं असेल, तेल घ्यायचं असेल, ऑइल घ्यायचं असेल तर मग आपण काय करतो? लिटरनी मोजतो. ठीक आहे. आपल्या ज्या औषधी असतात त्या औषधीसुद्धा लिक्विड फॉर्ममध्ये असतात, तर त्या औषधींच्या वर मिली लिटर लिहिलेलं असते. ठीक आहे. आता हे एक उदाहरणामध्ये एक शाईची बॉटल आहे ही आपली. ठीक आहे. हे शाईची बॉटल 100 मिलीलिटर, 100 mlची आहे, बरोबर आहे. म्हणजे हे लिक्विड फॉर्म आहे की नाही, तर हे बॉटलमध्ये जे वस्तू मिळतात आपल्याला ह्या असतात आपल्या मिलीलिटरमध्ये, म्हणजे आपण लिटरनी घेतो त्याला. ओके, तर हे तुमची जे कॉन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं. या ठिकाणी कोणताही वेळ न दवडता आपण प्रश्नाला सुरुवात करूया.
तर बेटा, आजचा पहिला प्रश्न बघा. पहिला प्रश्न काय म्हणतो आपला? How many bottles, आपल्याला काय करायचे आहेत? बॉटल्स आपल्याला काढायचे आहेत, बॉटल्स. ठीक आहे, आपल्याला बॉटलची संख्या काढायची आहे. आपल्याला बॉटलची ह्या ठिकाणी संख्या काढायची आहे. ओके, ठीक आहे, संख्या काढायची आहे. हा प्रश्न झाला आपला. ओके, हाच आपला प्रश्न आहे. Of the capacity 300 millilitre, म्हणजे एका बॉटलची किंमत, एक जे बॉटल आहे आपली, एक बॉटल जी आहे, एक बॉटल त्याची कॅपॅसिटी किती आहे? 300 मिलीलिटरची बॉटल आहे एक. Okay, can be filled by 3 cubic metre. आणि ते कशाद्वारे भरायचे आपल्याला? एकूण आपल्याकडे जो ऑइल आहे तो ऑइल आहे 3 मीटर क्यूब असंही म्हटलं तरी चालेल किंवा 3 क्युबिक मीटर असं म्हटलं तरी चालेल, दोन्ही सारखंच आहे. मग आता माहीत आहे तुम्हाला की 1 क्युबिक मीटर म्हणजे 1000 लिटर होतो. ठीक आहे, 1000 लिटर होतो. म्हणजे आपल्याकडे लक्षात आलं असेल की आपली जी बॉटल आहे, एक बॉटल, ती एक बॉटल 300 ml भरणार आहे. तर आणि आपल्याकडे टोटल जो ऑइल आहे, टोटल ऑइल जो आहे तो आहे 3 मीटर क्यूब आहे, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला 3 मीटर क्यूब म्हणजे किती ते काढू. मग 1 क्युबिक मीटर म्हणजे 1000 होतो, तर मग 3 म्हणजे किती होतील रे? 3 क्युबिक मीटर म्हणजे किती होतील? 3000 लिटर होतील, बरोबर आहे. 3000 लिटर आपल्याकडे ऑइल आहे. आता ही एक इन्फॉर्मेशन आहे. पण आपली जी बॉटल आहे ती बॉटल आहे मिलीलिटरमध्ये, mlमध्ये. म्हणजेच आपण याला एक काम करू, याला आपण 3000ला आपण 1000नी गुणाकार करू. ठीक आहे, मल्टिप्लाय करू. का बरं मल्टिप्लाय केला आपण? कारण की लिटरची आपल्याला मिलीलिटर काढायची आहेत. ओके, आणि 1000 मिलीलिटर म्हणजे होतं 1 लिटर. ओके, तर मित्रांनो ह्या ठिकाणी मिलीलिटर झालेलं आहे, आपलं मिलीलिटर झालेलं आहे. ठीक आहे, आपण मिलीलिटरमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. ओके, मग आपण एक काम करू, याला युनिटरी मेथडचा आपण यूज करू. ठीक आहे, एक चल पद्धतीचा. तर ह्या ठिकाणी काय होईल, आपण बॉटलच्या ठिकाणी बॉटल लिहायचे आणि लिटरच्या ठिकाणी लिटर लिहायचे. ओके, असं आपल्याला करता येईल. ओके, ठीक. आता बघा, मी ह्या ठिकाणी लिहितो बॉटल आणि इकडे लिहितो लिटर लिहा, मिलीलिटर लिहा, किंवा ह्या ठिकाणी त्याची कॅपॅसिटी लिहू शकतो आपण. ठीक आहे, क्षमता काय आहे ते लिहू शकतो आपण. चला मग आपण लिटर लिहू शकतो किंवा कॅपॅसिटी लिहू शकतो. ठीक आहे, असं ह्या ठिकाणी आपण लिहू शकतो. ओके, कॅपॅसिटी लिहिलं आपण, लिटर लिहिलं चालते. आता एक बॉटलची त्याची कॅपॅसिटी आहे 300 मिलीलिटरची. किती आहे? 300 मिलीलिटरची. ओके, ठीक आहे, 300 मिलीलिटरची ह्या ठिकाणी कॅपॅसिटी झाली. ओके, ठीक आहे. मग नंतर काय झालं की आपल्याकडे ऑइल किती आहे? ऑइल किती आपल्याकडे ह्या ठिकाणी? आपल्याकडे ऑइल आहे 3000 गुणिला 1000 मिलीलिटर. आता हे जे आहे त्याला म्हणतो आपण एकक, याला काय म्हणतो? युनिट्स म्हणतो. तर हे काय पाहिजे? मिलीलिटरच्या खाली मिलीलिटर पाहिजे, ग्रॅमच्या खाली ग्रॅम पाहिजे, किलोग्रॅमच्या खाली किलोग्रॅम पाहिजे, लिटरच्या खाली लिटर, मीटरच्या खाली मीटर, अशा पद्धतीत पाहिजे. 7 सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटरच्या खाली सेंटीमीटर, मीटरच्या खाली मीटर पाहिजे. ओके, आर असेल तर आर, मिनिट असेल तर मिनिट, सेकंद असेल तर सेकंद. एवढं लक्षात आलं? ज्याचा आहे तोच ठेवायचा त्या ठिकाणी. ओके, आता ह्या ठिकाणी आपण घेऊ क्वेश्चन मार्क. ठीक आहे, क्वेश्चन मार्क घेतला आपण ह्या ठिकाणी. आता ह्या ठिकाणी काय करू आपण? या असं ह्यांचा तिरकस गुणाकार करू. ठीक आहे, तिरकस म्हणजे ह्या ठिकाणी बघा 3000 गुणिला 1000, 1000 डिवायडेड बाय क्वेश्चन मार्कच्या समोर कोण आहे तिकडे वर, तो आहे 300. ठीक आहे, ओके. मग आपण काय करू, 1 0 1 0 1 0 1 0 कट केला, 3 1 3 आणि 3 10 30. ओके, मग 10 आणि 1 2 3 1 2 3 एवढी शून्य आपण म्हणले म्हणजे किती झाले? 10,000 बॉटल्स झाले. 10,000 बॉटल्स झाले. ओके, 10,000 बॉटल झाले. आलं लक्षात तुमच्या? तर अशा पद्धतीने आपल्याला प्रश्नांना सॉल्व्ह करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, Mission Navodayच्या यूट्यूब चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून टाका, म्हणजे येणारी व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचून जातील. ओके, आता पुढच्या प्रश्नाची आपण तयारी करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न बघा ह्या ठिकाणी काय लिहिलेला आहे. प्रश्न ह्या पद्धतीचा आहे, a train 1250 metre long. एक लक्षात आलं तुमच्या, एक ट्रेन आहे. ओके, ठीक आहे, एक ट्रेन आहे. या ट्रेनची लांबी किती आहे? 1250 मीटर एवढी आहे त्याची लंबाई त्याची. ठीक आहे, लांबी एवढी आहे ट्रेनची. ओके, आता काय झालं ह्या ठिकाणी, ती जाऊन राहिली आणि तिचं कसं आहे, 1 किलोमीटर जाते 2 मिनिटामध्ये. ओके, 1 किलोमीटर जातो ती 2 मिनिटामध्ये, म्हणजे गाडीची काय झाली, स्पीड झाली, तिचा वेग झाला. ओके, तिचा वेग काय झाला, एका मिनिटामध्ये 2 किलोमीटर. एका मिनिटामध्ये 2 किलोमीटर. अरे एका मिनिटामध्ये 2 किलोमीटर चालली म्हणजे 60 मिनिटामध्ये किती जाईल ते, 60 मिनिटामध्ये किती जाईल ते सांगा सांगा सांगा, ती जाईल 30 किलोमीटर. ओके, आलं लक्षात तुम्हाला? म्हणजे याची स्पीड आपण लिहू, याची स्पीड लिहू आपण 30 किलोमीटर पर आवर, 30 किलोमीटर प्रति तास ही झाली त्याची स्पीड गाडीची. ओके, आलं क्लिअर झालं, एवढं समजलं? येस, ओके, ठीक. आता काय म्हणतं ती, if it crosses another destination train in 4 minute. आता ती काय म्हणते की एक उभी असली ट्रेन, स्टेशनला एक दुसरी ट्रेन आहे, ती ट्रेन जी आहे उभी आहे आणि या ट्रेनला ती किती मिनिटामध्ये? 4 मिनिटामध्ये क्रॉस करत आहे. ठीक आहे, 4 मिनिटामध्ये ती क्रॉस करत आहे. आलं लक्षात? ओके, 4 मिनिटामध्ये ही वाली ट्रेन या ट्रेनला क्रॉस करून राहिली. एवढं लक्षात आलं तुमच्या? Okay. The length of the stationary train, आपल्याला ह्या जी ट्रेन आहे ह्या ट्रेनची लांबी आपल्याला पाहिजे आहे. आलं लक्षात तुम्हाला? मग बेटा आता सोडवायचा कसा, काहीतरी उपाय असेल ना. बघा मी तुम्हाला काही क्लुप्त्या सांगतो, म्हणजे काही ट्रिक सांगतो, आणि ट्रिक नाही म्हणता येणार, हे आहे. लांबी म्हणजे काय, आता डिस्टन्स. ओके, आता बेटा डिस्टन्स म्हणजे काय लक्षात ठेवा तुम्ही. हां, मी एक एक गोष्ट सांगतो तुम्हाला. डिस्टन्स म्हणजे होते ती ट्रेन प्लस प्लेटफॉर्म. ठीक आहे, ठीक आहे. डिस्टन्सचा अर्थ बघा तुम्ही पटपट पटपट पटपट. Train number 1 plus train number 2, लक्षात आला? Then next train plus tunnel म्हणजे बोगदा. ठीक आहे, बोगदा, सुरंग. दुसरी गोष्ट ट्रेन प्लस ब्रिज म्हणजे पुलिया. ठीक आहे बेटा, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे होते लांबी म्हणजे डिस्टन्स. ओके, आता लक्षात आलं तुमच्या? Train plus platform, train plus number 1, train number 2, train plus tunnel बोगदा, ट्रेन प्लस ब्रिज, ह्या सगळ्या गोष्टी होतात म्हणजे होता बेटा डिस्टन्स. हे तुम्ही लिहून घ्याल. ओके, याला क्लिअर करा तुम्ही आधी. नंतर आता बघा मला ह्या ठिकाणी काय करायचं आहे की ह्या ट्रेनची लांबी पाहिजे. म्हणजे काय करू आपण ह्या दोन्ही ट्रेनला, ओके, म्हणजे ह्या दोन्ही ट्रेनला ट्रेन नंबर 1 आणि ट्रेन नंबर 2 ह्या दोन्ही ट्रेनला काय पाहिजे आपल्याला जोडावं लागेल, बरोबर आहे? कारण ही ट्रेन ह्या ट्रेनला पार करत आहे, म्हणजे ही झाला आपला टोटल डिस्टन्स, हा झाला आपला टोटल डिस्टन्स. ओके, ही झाली आपली लांबी. ठीक आहे, अंतर, हा झाला आपला अंतर झाला. ओके, पूर्ण झाला दोन्ही ट्रेनला आपण जर एकत्र आणल्या तर एवढा क्लिअर झाला. आता बघा, आता आपल्याला सगळ्यात आधी पूर्ण ट्रेन म्हणजे दोन्ही ट्रेनची काय करावं लागेल आपल्याला, दोन्ही ट्रेनचा डिस्टन्स आपल्याला फाइंड आउट करावं लागेल. म्हणजे पहिलं बघा, पहिल्या ट्रेनची तर माझ्याकडे आहे, येस, तो आहे 1250 आहे. मला ह्या ट्रेनची लांबी काढायची आहे. तर सगळ्यात आधी काय करू मी, दोन्ही ट्रेन किती लांबीच्या झाल्या, पहिली ट्रेन अधिक दुसरी ट्रेन. मग काय करू मी या ठिकाणी, माझ्याकडे एक आहे, काय आहे, स्पीड आहे. या ठिकाणी माझ्याकडे स्पीड आहे, माझ्याकडे टायमिंगसुद्धा आहे आणि टायमिंग आहे माझ्याकडे 4 मिनिटाचा. 4 मिनिटामध्ये काय करून राहिली ही, पहिल्या समोरच्यापासून इंजिनपासून तर त्या शेवटच्या डब्यापर्यंत यायला क्रॉस करते, म्हणजे पूर्ण क्रॉस करते, बरोबर आहे. म्हणजे आपल्याकडे टाईम दिलेला आहे. चला, distance is equal to then Distance is equal to speed into time. Okay, हा सगळ्यांना माहीत आहे. अंतर, अंतर म्हणजे होते त्या ठिकाणी वेग गुणिला वेळ. ओके, ठीक आहे. ओके, समय किती आहे ह्या ठिकाणी? 4 मिनिटाचा आहे. किती आहे? 4 मिनिट. आणि आपल्याकडे किती आहे हा? 30 किलोमीटर प्रति तास. बात कुछ हजम नहीं हुई यार, तो क्या करेंगे अब 4 मिनटं आहेत ना, ओके, मग याला मी काय करतो 4/60 करतो, कारण की मला याला तासामध्ये कन्वर्ट करावं लागेल यार, त्याच्याशिवाय तर माझं उत्तर तर येणार नाही आहे. ओके, तर चला ठीक आहे, कोई बात नाही. तो 4 1 जा 4 आणि 15 चौ 60 म्हणजे हा झाला 1/15. तर 1/15 काय झाला? हा झाला ह्या ठिकाणी त्याचा वेळ. तर मग ह्या ठिकाणी लिहू मी 30, ओके, गुणिला टाईम किती आहे? 1/15 तास. हा झाला तासामध्ये कन्वर्ट झाला आहे, हा तासामध्ये कन्वर्ट झालेला आहे 1/15, कारण इथे मी 60नी त्याला भाग दिलेलं आहे, लक्षात घ्या आता. ओके, 15 1 15, 15 दुने 30. ओके, 15 दुने 30 म्हणजे काय झालं ह्या ठिकाणी? ओके, 15 1 15, 15 दुने 30. आता speed into time, speed into time, आणि जर तो आरमध्ये असेल आणि स्पीड किलोमीटर पर आरमध्ये असेल, हा वेळ आरमध्ये असेल तर हा होईल आपला किलोमीटरमध्ये. ठीक आहे, हा होईल आपला किलोमीटरमध्ये. ओके, कन्फ्यूज नाही आहे ना? 2 किलोमीटर म्हणजेच होते 2000 ह्या ठिकाणी बेटा मीटर होतो. ओके, म्हणजे मला याची लांबी माहीत झाली. मला लांबी किती आहे ह्या ठिकाणी? 2000 मीटरची ह्याची लांबी झाली पूर्ण 2000 मीटर. ओके ओके ओके, 2000 मीटर म्हणजे दोन्ही ट्रेन जर लावल्या तर त्या होतील 2000 मीटर. आता मला ह्या ट्रेनची लांबी माहीत आहे, ह्या ट्रेनची लांबी काढायची तर काय करू मी? 2000मधून मी काय करू, ट्रेन नंबर 1 हे मायनस करणार आहे मी, ट्रेन नंबर 1 मी मायनस करणार आहे. ओके, म्हणजे हे होईल ट्रेन नंबर 2 जे उभी आहे स्टेशनला. ओके, म्हणजे 0 म्हणजे इथं 5, हातच्या 1, 10तून 3 गेले 7 राहिले, हातच्या 1, 750 मीटर, 750 मीटर लांबीची ही ट्रेन आहे, ट्रेन नंबर 2. आता खरंच आहे का रे उत्तर? हो आहे ना बापा. 750 कुठं आहे ह्या ठिकाणी? हे बघा, 750 मीटर ह्या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. आलं की नाही? क्वेश्चन बढिया होता, मस्त होता. ओके, तर बेटा एक एक गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चनकडे आपण वळूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न बघा ह्या ठिकाणी काय लिहिला आहे. A bucket can hold 20 litre of water. एक बकेट आहे त्याच्यामध्ये फक्त 20 लिटर पाणी मावतो. ओके, एवढा क्लिअर आहे? क्लिअर आहे की नाही? काही हार्ड आहे का हा? नाही आहे. 20 लिटर काय करतो? होल्ड करतो. ठीक आहे, बकेट आहे, मराठीमध्ये बकेटला बकेट म्हणा, 20 लिटरला 20 लिटर म्हणा. होल्ड करतो म्हणजे तो होल्डिंग करतो, मावतो त्याच्यामध्ये. ठीक आहे, एका बकेटमध्ये एवढं पाणी मावते. ओके, 20 लिटर पाणी मावते. ओके, वॉटर म्हणजे माहीत आहे सगळ्यांना.
3/5 part filled with water. Filled आहे, फील्ड म्हणजे काय होतं? भरला आहे. किती पाणी भरलं आहे? तो भरला आहे पाणी 3/5. ओके, ठीक आहे. What is the amount of water required? Required किती राहील? आवश्यक किती राहील? आवश्यकता किती राहील? आवश्यकता रिक्वायर्ड किती राहील? आवश्यकता किती राहील? कधी? जेव्हा आपण बकेटला जो आहे पूर्णपणे भरतो, कम्प्लिटली फिल भरतो, म्हणजे पूर्णपणे जेव्हा भरतो, पूर्णपणे भरताना भरल्यावर, ठीक आहे, जेव्हा आपण पूर्णपणे त्या ठिकाणी भरतो पाणी, तर त्याला किती आणखी पाणी लागणार आहे. ओके, तर ह्या ठिकाणी काही हार्ड काहीच नाही. हा बघा, सिम्पल सांगतो मी, सिम्पल म्हणजे सिम्पल, एकदम सिम्पल. हे झाली आपली बकेट. ओके, बघा ही झाली बकेट झाली, अशा पद्धतीने करायचं. ही झाली बकेट आणि बकेटमध्ये किती पाणी भरलेलं आहे? तो भरलेला आहे 3/5. ओके, एवढा भरला. ओके, एवढा फील्ड है, इतना भरा हुआ है. चलो, इतना भरा हुआ है, इसका मतलब है कि बकेट के 5 पार्ट है. कितने पार्ट है? 5. मग काय करू? 1 पार्ट, 2 पार्ट, 3 पार्ट, 4 पार्ट, 1 2 3 4 5. अच्छा, हा मोठा झाला वाटते पार्ट. ओके, चालते, ठीक आहे. इक्वल पार्ट आहेत. आलं, किती पार्ट भरले आहेत? 3. ओके, ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही. 1 2 आणि या 3, 3 पार्ट भरलेले आहेत बकेटचे. ओके, ठीक आहे. आता काय म्हणते की बकेटमध्ये 20 लिटर पाणी मावतो. किती पाणी मावते? 20 लिटर. अरे मला सांगा, जर 20 लिटर त्या बकेटमध्ये पाणी मावतो, मग एका पार्टमध्ये किती राहील रे? 1 2 3 4 5, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20, 4 4 4 4 4 म्हणजे 20 लिटर झाले. किती झाले? 20 लिटर झाले, बरोबर आहे. आता मग ह्या दोन भागामध्ये किती पाणी मावणार आहे? यांची ॲडिशन केली तर किती राहील? 8 लिटर राहील. ओके, किती लिटर राहील? 8 लिटर. मग 8 लिटर काय झालं आपला आन्सर झाला ह्या ठिकाणी. 8 लिटर काय झालं? आन्सर झालं. मग 8 लिटर कुठं ह्या ठिकाणी? उत्तर आहे आपलं सीमध्ये. 8 लिटर आपल्याला आणखी पाणी आवश्यक लागणार आहे. ओके, कुठं फॉर्म्युला यूज केला आहे आपण ह्या ठिकाणी? काहीच नाही केलं आपण. ओके, फक्त एक आकृती उतरवली आणि त्याच्यामध्ये आपण त्याचे पार्ट तयार केले आणि आपण बस त्याला आपण डिवाईड करून टाकलं आपण प्रत्येकाला. ओके, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न बघा ह्या ठिकाणी काय म्हणते, the capacity of container of milk is 48 litre. आपल्याकडे एक कंटेनर आहे आणि त्या कंटेनरमध्ये 48 लिटर मिल्क आपल्याकडे मावतो त्याच्यामध्ये. बघा, with the help of only diagram.
ठीक आहे, मी डायग्रामच्या द्वारेच करून राहिलो ह्याला. चला, एक आपल्याकडे कंटेनर आहे. चला, आहे मस्तपैकी कंटेनर आहे आणि कंटेनरमध्ये किती आहे? 48 लिटर असतो. किती लिटर आहे? 48 लिटर या ठिकाणी मिल्क येऊन राहिलं. ओके, 48 लिटर आपल्याकडे मिल्क येत आहे ह्या ठिकाणी. आणि 7/12 ह्या ठिकाणी काय आहे? Of the container is filled with milk. आणि तो तेवढा भाग काय आहे? कंटेनर भरलेला आहे, एवढा भरला आहे. कशाने भरलेला आहे? दुधाने भरलेला आहे. ओके, कंटेनर म्हणजे कंटेनर एवढा भरलेला आहे, 7/12 पार्ट. बेटा 7/12 पार्ट, 7/12 जो आहे तो आहे फिल्ड आहे. ओके, फील्ड आहे, भरला आहे. ओके, भरला आहे भाग. काही प्रॉब्लेम आहे तुम्हाला? नाही ना? ओके, भरला आहे. म्हणजे ह्या कंटेनरचे किती भाग झाले? 12. कंटेनरचे किती भाग झाले? 12. चला एक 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 सोडू ना आपण. चला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. चला, काही हरकत नाही, मी या ठिकाणी थोडंसं असं करून घेतो. ओके ओके, ठीक आहे. तुम्हाला दिसायला स्पष्ट दिसला पाहिजेत ना, म्हणून. 1 2 3 4 5 6 7 8 9, ओके, 9 10 11 आणि हे 12. ओके, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. आता कंटेनरचे किती भाग झाले आहेत? 12. आलं लक्ष तुमच्या? ओके बेटा, 12 भाग झालेले आहेत कंटेनरचे. ठीक, आणि त्या 12पैकी किती भरले आहेत? 7 भाग भरले आहेत. किती? 7. 1 2 3 4 5 6 7. बेटा ह्या 7 भाग एवढं भरलेलं आहे, एवढं भरलेलं आहे. ओके, आता लक्षात घ्या की 48मध्ये पूर्ण भरते. भाग किती आहेत? 12. आता एक काम करू आपण, 12ने भाग द्या याला, 12ने भाग देऊ. 12 1 12, 12 3 36, 12 चौ 48. म्हणजे याचा अर्थ आला की इथं 4, इथं 4, ओके, इथं 4, इथं 4, इथं 4, हे 4 4 लिटरचा काय झाला? एक एक पार्ट झाला. 4 4 लिटरचा एक एक पार्ट झाला. ओके, ठीक आहे. म्हणजे आपला किती भाग भरलेला आहे ह्या ठिकाणी? आता भरलेला आहे 1 2 3 4 5 6 7, 7 चौ 28 लिटर आपल्याला भरलेला आहे आपला. ठीक आहे, 7 चौ 28 लिटर आपल्याकडे भरलेला आहे. मग काय म्हणते, if it half of the milk is removed. आता काय करायचं, अर्धा भाग काय करायचं, रिमूव्ह करायचा, रिकामा करायचा. ठीक आहे, रिकामा करायचा आपल्याला अर्धा, अर्धा, अर्धा जेवढा भरला आहे त्याचा अर्धा. बेटा त्याचा अर्धा, याचा अर्धा जर केला तर किती होईल रे हा? ठीक आहे, याचा किती होईल? 14 लिटर होईल, बरोबर आहे. अर्धा जर केला तर याला किती होईल? 14 लिटर होईल. ठीक आहे, 14 लिटर आपण कमी करून टाकू. आपण 14 लिटर कमी करू म्हणजे 28मधून 14 गेले, किती राहिले बेटा ह्या ठिकाणी? 14. आता आपल्याकडे मिल्क किती आहे? आपल्याकडे मिल्क आहे 14 लिटर मिल्क आहे, 14 लिटर मिल्क आहे. ओके, आता 14 लिटर मिल्क आहे, काही हरकत नाही. ठीक आहे, आता काय म्हणते, Then the how much milk will be required? मग पुन्हा किती ह्या ठिकाणी मिल्क लागणार आहे? अरे यार, फक्त आपल्याकडे आता 14 बाकी आहे. मग काय करू? आपल्याकडे मिल्क कंटेनरमध्ये 48 लिटर मावतो. आता आपल्याकडे किती आहे? फक्त 14 लिटर बाकी आहे आणि आवश्यकता किती आहे? 4 34 लिटर. आता बघा, ह्या ठिकाणी काय झालं, मी कोणताही फॉर्म्युला ह्या ठिकाणी यूज केले का? अजिबात यूज केलेला नाही आहे. एक कंटेनर काढला, ओके, कंटेनर काढला, पण एक मर्यादा आहे, 12 पार्ट होते म्हणून ठीक आहे. आणि खूप सारे पार्ट, 50 पार्ट आहे तर 50 केले असते का? नाही. मग त्यासाठी एक उपाय आहे ह्या ठिकाणी. मग तो उपाय म्हणजे कोणता आहे माहिती आहे का? सरळ सरळ काय करायचं, जसा हा जसा भरला आहे तर 7 छेद 12 गुणिला 48 करून टाकायचं. एवढं जर केलं तरी तुमच्या ह्या ठिकाणी 12 चौ 48 येईल. ह्या ठिकाणी 12 एक 12, 12 चौ 48, 7 चौ 28 लिटर येणार आहे या ठिकाणी. ओके, तर अशा पद्धतीने आपण त्याला करू शकतो. ओके, ठीक आहे. आता लक्षात आलं तुमच्या प्रश्न. तर ह्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपला नंतरचा प्रश्न बघा, ह्या ठिकाणी काय लिहिलं आहे? अ पीस ऑफ वायर, एक लांब काय आहे, वायरचा तुकडा आहे. तो किती आहे? 2 13/16 meter long. Broke झाला, तुटला, तुटला, तो तुटला. कसा तुटला तो? इंटू टू पार्ट, दोन भागामध्ये, दोन पीसेसमध्ये. ओके, ही लांबी आहे पूर्ण. ओके, आता one piece is 9/16 meter longer. हा काय आहे? जास्त लांब आहे दॅन the other, other पीसपेक्षा. ठीक आहे. एक भाग काय आहे? लांबीचा आहे, जास्त लांब आहे दुसऱ्या भागापेक्षा. दुसऱ्या जो आहे दुसरा तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा, ठीक आहे, दुसऱ्या तुकड्यापेक्षा एक जो तुकडा आहे तो कसा आहे? लांब आहे. ठीक आहे. कितीने लांब आहे तो? तो आहे 9/16 meter longer than the other. Okay, दुसऱ्या भागापेक्षा एक पहिलावाला लॉंग आहे. ठीक आहे, चला. The length of the longer आहे. आपल्याकडे काय करायचं आहे? आपल्याला जे लॉंगर वायर आहे, लांब तुकडा जो आहे, तो लांब तुकडा तो किती मीटरचा आहे ते फाइंड आउट करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, तो किती लांबीचा आहे तो फाइंड आउट करा. एक डायग्राम सांगतो. हा आहे आपला लांब वायर. ठीक आहे. आता एक काम करू आपण, याला दोन भागामध्ये डिवाईड करू, एक छोटा भाग, एक मोठा भाग. ओके, एवढं लक्षात आलं. आता ह्या लांब किती आहे? 2 13/16 एवढा लांबीचा आहे तो. आता हा जो भाग आहे मला माहीत नाही किती आहे, पण हा भाग काय म्हणतो, हा जो दुसरा भाग आहे तो या भागापेक्षा मोठा आहे, बरोबर आहे. जर हा एक्स मीटर असेल तर मग हा किती होईल? एक्स प्लस 9/16 होईल. ठीक आहे, ओके. मग ह्या दोघांची बेरीज किती येते? ह्या दोघांची बेरीज येते एवढी. आलं लक्षात? हा एक छोटा तुकडा झाला आणि एक मोठा तुकडा झाला, ह्या दोघांची बेरीज किती होऊन राहिली? एवढी येत आहे. ओके, ठीक आहे, आलं लक्षात तुम्हाला? आता काय करू आपण ह्या ठिकाणी? X plus x, x plus x म्हणजे होते 2x. चला मी ह्या ठिकाणी लिहितो 2x plus 9/16 is equals to, आता 16 दुने 32, 16 दुने 32 अधिक 13, ठीक आहे. 16 दुणे 32 अधिक 13, 3 4 5 45. आता हा किती झाला बेटा? 45, 45 अपॉन 16 झाला. ओके, एवढं लक्षात आलं तुम्हाला? ओके, नंतरचा भाग बघा. ह्या ठिकाणी 2x आपण ॲज it is लिहू आणि ह्या ठिकाणी 45 अपॉन 16 करू. हा इथं पॉझिटिव्ह आहे, तर इकडे काय करू? निगेटिव्ह करून टाकू. बोला, एवढं लक्षात आलं तुम्हाला? चला, ह्या ठिकाणी मग काय करू? 45मधून आता काय करू आपण? 9 कमी करून टाकू यार. ओके, 45मधून 9 कमी करा, किती होतील या ठिकाणी? ह्या ठिकाणी होतील 6. ठीक आहे. ओके, 9 15तून 9 गेले, राहिले 6 राहिले, हातच्या इथे 1, म्हणजे किती झाले? 36. आता का बरं केले मी या वजाबाकी तुम्हाला सांगतो, कारण की ह्या ठिकाणी डिनॉमिनेटर काय इक्वल आहे. डिनॉमिनेटर इक्वल असल्यामुळे आपण न्यूमरेटरची ॲडिशन सबट्रॅक्शन करू शकतो. ओके, ठीक आहे, मी केलं तसं. या ठिकाणी किती आले मग? 36 आले. ओके, यांचं सबट्रॅक्शन किती आला? 36 आला. ठीक, आता ह्या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला? 2x दिलेला आहे. ठीक आहे, 2x दिलेला आहे, काही हरकत नाही आहे. आता एक काम करू आपण, याला स्मॉलेस्ट फॉर्ममध्ये कन्वर्ट करता येते, आपण दोनचा टेबल आपण यूज करू शकतो, चालेल. आता ह्या ठिकाणी काय करू आपण? हा एक्स हा मल्टिप्लायमध्ये आहे, तर त्याला काय करू आपण? डिवाइडमध्ये करून टाकूया. ओके, चला आता एक काम करू मी, x is equal to 36 upon 16 divided by 2. Okay, divided by 2 झाला, काही हरकत नाही. X is equal to 36 upon 16 into, आता काय करू, त्याला इन्व्हर्स करू, भागाकार आहे तर त्याला काय करू आपण? गुणाकार. खाली काही आहे, एक आहे असं समजू आपण, 1 अपॉन 2. ओके, आता ठीक आहे, बहुत अच्छी बात है. आता बघा ह्या ठिकाणी 4चा टेबल यूज करा, 2चा टेबल, चला 2चा टेबल यूज करायला काही हरकत नाही असं मला वाटते. चला 2चा टेबल आपण यूज करू. ठीक आहे, चला ह्या ठिकाणी बे आठी 16 आणि बे एक बे, बे आठी 16. ठीक आहे, 18 दोन्ही 36 होतात. ओके, त्याच्यानंतर पुन्हा 2च्या टेबलनी करू शकतो आपण. 4 चौ 16, 4 9 36. अरे 4च्या टेबलनं तर झाला असता आरामात, नाही का? चलो 4चा यूज करू आपण, 4चा करू आपण. 4 4 जार 16, 4 चौ 16 आणि 4 नवे 36. ओके, मग किती आला हा? 9 अपॉन 4 दुने 8, 9 अपॉन 8. किती आला बेटा हा? 9 अपॉन 8 आला. हा एक्स आला. आपला उत्तर आला का? नाही, नाही, उत्तर नाही आला, आपला एक्स आला. एक्स म्हणजे काय झालं? छोटा तुकडा झाला आपल्याला, आपल्याकडे छोटा झाला. आपल्याला पाहिजे हा मोठा तुकडा. ठीक आहे, लॉंगर पाहिजे. म्हणजे काय करू आपण? 9 अपॉन 8 प्लस 9 अपॉन 16 करावं लागेल. ओके, आपल्या याचं उत्तर किती आला? ह्या एक्सचा उत्तर 9 अपॉन 8 आला. ठीक आहे, ह्या दोघांची काय करू आपण? बेरीज करू. ओके, चला दोघांची बेरीज करू आपण ह्या ठिकाणी.
9 upon 8 plus 9 upon 16. Okay, आता काय करू आपण ह्या ठिकाणी 8ला 16 बनवू आपण, 8 दुने 16 येथे बनवू, दोन्ही गुणाकार करू आपण. ओके, आता बेटा ह्या ठिकाणी काय होईल, 9 दुने 18 आणि ह्या ठिकाणी प्लस 9, 8 दुने 16 आणि इथे 16, म्हणजे दोन्ही इक्वल इक्वल झाले, वन टाईम लिहिता येईल आपल्याला, काही हरकत नाही आहे. ओके, आणि मग काय होईल ह्या ठिकाणी 9 8 आणि 8 16 आणि 1 17 7 हातचा 1 27 छेद 16. आता 27 छेद 16 आहेत का आपले? हो आहेत. मग काय करू आपण याला मिक्स फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करू. 16 16 1 16, 16 1 16, म्हणजे 27मधून 16 गेले किती राहिले या ठिकाणी 1 आणि हे 1 11 11 11, म्हणजे ह्या ठिकाणी उत्तर बघा काय आलेलं आहे, उत्तर आलेलं आहे 1.11 छेद 16, 1 whole 1 whole 1 whole 11 by 16. म्हणजे कुठं आला आपला एमध्ये, A is the right answer. Okay, तर विद्यार्थी मित्रांनो आजची क्लास आपण ह्या ठिकाणी इथंच थांबूया आणि पुढल्या तासिकेला नक्की भेटू. तोपर्यंत good bye and take care. अभ्यास जारी रखे.